आज आहे शिवजयंती. तर शिवजयंती निमित्त दिदीने साजरी केली, पोरी पोरीने वर्गणी केली, फुलांचा हार वगैरे आणला, प्रसाद आणला. मग चला म्हटलं आज त्यांना मुलींना सांबार भात करून देत आहे. असं सांबार मस्तपैकी शिजवले. आता फोडणी द्यायची आणि बाहेर चला चुलीवर मस्तपैकी. चुलीवर भात नाही टाका, गॅसवर नाही टाकला, बाहेर चुलीवर टाकला. स्टॉप करते. देवाला दिवा नाही लावला?
लावायचं.
कधी लावायचं? पोर बघा आमची पोर हो का. छान असा चुलीवर मस्तपैकी भात टाकलेला आहे. मीठ टाकायचं राहिलं होतं. झारे आणला का तिथं?
ना.
थोडंच टाकतो, खराट होईल नाही तर अजून. माने होतो का थोडं अजून? आणि तिने बघा कसं छान मस्तपैकी केले आज. रांगोळी कोणी काढली?
मीच.
रांगोळी तू एवढी काढली? खरं बोल जरा.
हां, मीच काढली.
भात शिजतोय तवर मी सांबारला फोडणी देते आतमध्ये. तर चाल मग.
शिवाजी महाराज की जय.
हा. हळूच गाणी लावून राहू दे डीजे चालू. चला तर आरती झाली, प्रसाद वाटायचं चाललेलं आहे. तर प्रसादाला मी रवा छान मस्तपैकी बनवला होता आणि मुलींना वाटा म्हणलं तर मुली काय त्यांच्या साड्याच्या नादातच हो काही दिदी बघा हिंदवी. आणि मग चला म्हटलं बायांना प्रसाद द्या, तर बाया म्हटलं जेवण पुन्हा करते. सांबार भात केलता आणि मग सगळ्यांना प्रसाद दिला, बाया घरी जाऊन आल्या. तर चला मुलांना मुलींना एकत्र जेवायला सगळ्यांना बसवलं आणि वाढायला चालू केलं. मुलं पण छोटी सगळी बोलवून आणली होती आणि प्रसाद नैवेद्य दाखवायचा राहिला होता आतमध्ये. देवाला नैवेद्य दाखवला आणि मुलांना जेवायला वाढायला सुरुवात केली होती बाहेर. आणि डीजे वगैरे लावून मुलं म्हणले आम्हाला नाचू द्या, पण त्यांना म्हटलं जेवण करा आधी आणि मग तुम्ही डान्स करा. शिवाजी महाराजांना तिथं काय डान्स करतात का? नाही म्हणले आम्हाला लावायचं आहे. मग म्हणलं जेवण करून घ्या आधी, मग नंतर आम्ही जेवायला बसल्यावर मग तुम्ही काय करायचं ते करा. असं जेवायला वाढवलं. छान चुलीवर मस्तपैकी भात बनवला होता आणि सांबार भात केला होता. रवा प्रसादासाठी बनवला होता. अशी मुलांना सगळ्या जीव घातलं.
तुझा क्लास आहे ना?
कुठं ग? ग्लास ग, ग्लास. मला क्लास आहे.
बघू आणि त्या पाठी शीतलला बोलवलं होतं, आलीच नाही ती खाली तर. आवाज द्यायला लावलं होतं की मी कोणाला तर म्हणलं या म्हणून. ए दाद्या, त्या शीतलला आवाज दे रे, ये. तिला फेटा कोणी घातला पण? होय. काय हरवलं? हरवते, जाऊ दे.